16 ऑगष्ट दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय 17वा श्रद्धादी निरूपण योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. शौर्या जोडला आधारू जो सोमवंशाचा शृंगारू, सुखादी उपकारू जयाची लीला, जो प्रज्ञेचा प्रियोत्तमू ब्रह्मविद्येचा विश्रामू, सहचरू मनोधर्मू देवांचा जो. अर्जुन उवाच, ये शास्त्रविधिमुत्सृज्य यजन्ते श्रद्धयान्विता तेषां निष्ठा तु का कृष्ण सत्त्वमाहो रजस्तम. तो अर्जुन म्हणे गा तमाल श्यामा, इंद्रिया फावलिया ब्रह्मा, तुझा बोलू आम्हा साकांशु पैजी. जे शास्त्रे वाचून आणिके प्राणिया स्वमोक्षून देखे, ऐसे का कैपके बोलिलासी. तरी न मिळेची तो देशू नव्हेची काळा अवकाशू, जो करवी शास्त्राभ्यासू तोही दुरी. आणि अभ्यासी विरजिया होतीचिया सामुग्रिया, त्याही नाही अपेतिया तिये वेळी. उजू नोहेची प्राचीन नेदीची प्रज्ञा संवाहन, ऐसे केले अपादान शास्त्रांचे जया. किंबहुना शास्त्रविखी एकही न लाहतीची नखी, म्हणून उखी विखी सांडिली जिही. परी निर्धारुनी शास्त्रे अर्थानुष्ठाने पवित्रे, नांदताती परत्रे सांचारे जे. तया ऐसे आम्ही होवावे ऐसी चाड बांधुनी जीवे, घेती तयांचे मागावे आचरावया. धड्याचिया आखरा तळी बाळ लिहे दातारा, कापुडापासून परिकरा अक्षमू चाले. तैसे सर्व शास्त्र निपुण तयाचे जे आचरण, तेची करीती प्रमाण आपलिये श्रद्धे. मग शिवादिके पूजने भूम्यादिके महादाने, अग्निहोत्रादी यजने करीती जे श्रद्धा. तया सत्वरजतमा माझी कोण पुरुषोत्तमा, गती होय ते आम्हा सांगिजोजी. तव वैकुंठ पीठीचे लिंग जो निगम पद्माचा पराग, जिये जयाचे निहे जग अंगच्छाया. काळ सावियाची वाडू लोकोत्तर प्रौढू, अद्वितीय गुडू आनंद घनू. ये श्लाघिजती जेने बिके ते जयांचे अंगी आसिके, तो श्रीकृष्ण स्वमुखे बोलत असे. श्री भगवान उवाच, त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा, सात्विकी राजसी चैव तामसी चेति ता शृणु.
म्हणे पार्था तुझा अतिसो, हेही आम्ही जाणतसो, जे शास्त्राभ्यासाचा आडसो मानितासी की. नुसधियाची श्रद्धा झोंबो पासी परमपदा, तरी तैसे हे प्रवृद्धा सोपे नोहे. श्रद्धा म्हणितलयासाठी पाते जो नये किरीटी, काय द्विजू अंत्यज घृष्टी अंत्यजू नोहे. गंगोदक जरी झाले तरी मद्यभांडा आले, ते घेऊ नये काही केले विचारी पा. चंदनू होय शीतळू परी अग्निसी पावे मेळू, तै हाती धरिता जाळू न शके काही. का किडाचिये आटतिये फुटी, पडिले सोळे किरीटी, घेतले चोखासाठी नागविना. तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चोखडे, परी प्राणियाच्या पडे विभागिजे. ते प्राणिये तव स्वभावे अनादि माया प्रभावे, त्रिगुणाचेची आघवे वळिले आहाती. ते तही दोन गुण खाचती मग एक धरी उन्नती, तै तैसियाची होती वृत्ती जीवाचिया. वृत्ती ऐसे मन धरिती मना ऐसी क्रिया करीती, केलिया ऐसी वरती मरोनी देहे. बीज मोडे झाड होये झाड मोडे बीज सामाये, ऐसे निकल्प कोडी जाये परी जाती न नशे. तिया परी ये अपारे होत जात जन्मांतरे, परी त्रिगुणत्व न व्यभिचारे प्राणियांचे. म्हणून प्राणियांच्या पैकी पडिली श्रद्धा अवलोकी, ते होय गुणासारखी तीही यया. विपाये वाढे सत्वशुद्ध तेव्हा ज्ञानासी करी साध, परी एका दोखे ओखद एर आहाती. जो शौर्याचा आधार, जो सोमवंशाचे भूषण, ज्याची लीला म्हणजे सुखालाही सुखरूप, जो बुद्धिमंतामध्ये बुद्धिमंत असा प्रजेचा लाडका, ब्रह्मविद्येचे विश्रांतीस्थान व देवांच्या मनात नित्य असणारा सहचर असा जो अर्जुन, तो पुढे म्हणाला, तमाल वृक्षाप्रमाणे श्यामवर्ण असणाऱ्या श्रीकृष्णा, हे आमच्या इंद्रियांच्या अनुभवाला आलेल्या ब्रह्मरूप कृष्णा, तुझे बोलणे आम्हाला घोटाळ्यात पाडणारे वाटते. कारण शास्त्रावाचून अन्य कोणत्याही उपायाने प्राण्याला आपल्या मोक्षाचे दर्शनही होणार नाही, असे शास्त्राचा पक्षपात धरून तू काय म्हणून बोललास? तरी शास्त्राप्रमाणे कर्माचरण करण्याला योग्य असे स्थानच मिळत नाही, ते कर्म करण्यास पाहिजे तेवढे आयुष्यही मिळत नाही व शास्त्राचा अभ्यास करविणारा जो गुरु त्याचाही योग होत नाही आणि अभ्यासाला आवश्यक असलेली सामुग्रीसुद्धा मिळवण्यासारखी नसेल अशावेळी, किंवा ज्यांना पूर्वकर्मे अनुकूल नाहीतच, ज्यांना बुद्धीही सहाय्य देत नाही, याप्रमाणे ज्यांना शास्त्राचे संपादन दूर राहिले किंबहुना शास्त्राच्या अभ्यासाशिवाय टेकण्याला एकही आधार मिळत नाही. म्हणून ज्यांनी शास्त्राभ्यासाचा विचार सोडून दिला, परंतु ज्यांनी शास्त्राचा अभ्यास करून यथाविधी पवित्र अनुष्ठान करून परलोक गाठला, तिथे जे खरोखर नांदत आहेत त्याप्रमाणे आपणही व्हावे अशी इच्छा मनात बाळगून जे जीवे भावे त्यांच्याच मार्गाने आचरण करतात. म्हणजे भगवंता, धड्यातील अक्षरे पाहून बालक जसा ती अक्षरे खाली काढतो किंवा डोळस माणूस पुढे घेऊन त्याच्या आधाराने जसा स्वतः असमर्थ असलेल्या आंधळ्याला मनुष्याला चालतो, त्याप्रमाणे सर्व शास्त्र निपुण असलेल्या माणसाचे आचरण पाहून तेच प्रमाण मानून त्यावर जे श्रद्धा ठेवतात आणि शंकरादी देवतांचे पूजन, भूमीसारखे महादान, अग्निहोत्रादी यज्ञयाग इत्यादी कर्माचे जे श्रद्धेने आचरण करतात त्यांना हे प्रभो, सत्वरज तमापैकी कोणत्या कर्माची गती प्राप्त होते हे कृपा करून सांगावे. तेव्हा जो वैकुंठाधिपती आहे, वेदरूपी कमलाचा जो परागच आहे, जसा छायेला अंगाचा आधार तसे ज्याच्या सत्तेवर हे जग चालते व जो प्रत्यक्ष कालरूपच असून स्वभावताच मोठा प्रौढ, लोकोत्तर, अद्वितीय, गूढ व आनंदघन आहे आणि हे सर्व गुण जिच्या आधारावर वर्णन करता येतात अशी जी शक्ती तीही ज्याच्या सत्तेवर चालते, असा जो श्रीकृष्ण भगवान तो स्वतःच्या मुखाने बोलू लागला. श्री भगवान कृष्ण म्हणतात, पार्था, शास्त्राच्या अभ्यासाला अनेक अडचणी असू शकतात असा तुझ्या शंकेचा भाव आम्ही जाणतो. केवळ श्रद्धेच्या बळावर मोक्षप्राप्ती व्हावी असे तुला वाटते, पण ही गोष्ट काही इतकी सोपी नाही. केवळ श्रद्धेने मोक्षप्राप्ती होणार नाही. हे पहा, ब्राह्मण आहे खरा, पण तो अंत्यजाच्या संगतीत गेला तर पतित होणार नाही का? विचार कर की गंगोदक जरी असले तरी ते दारूच्या भांड्यात भरले असता केव्हाही सेवनीय राहणार नाही. चंदन थंड आहे खरा, पण त्याच्या लाकडाला अग्नीचा संबंध आला तर त्याने हात भाजणार नाही का? किंवा हिणकस सोन्याच्या आटणीत उत्तम सोने पडले आणि नंतर अर्जुना ते सर्व चोख सोन्याच्या भावाने खरेदी केले तर नुकसान होणार नाही का? त्याप्रमाणे श्रद्धाही स्वभावतः चांगली खरी, पण ती जेव्हा कोणा जीवाच्या वाट्याला येते तेव्हा ते जीव स्वभावताच अनादी मायेच्या शक्तीने त्रिगुणाचेच बनलेले असल्यामुळे व त्या तीन गुणातही नेहमी दोन गुण दबले जाऊन एकाच उन्नत गुणाचा प्रभाव सुरू असतो, तेव्हा जीवाची वृत्ती या गुणरोधाची असते. वृत्तीप्रमाणे मनाची घडण, मनाप्रमाणे क्रिया, क्रियेप्रमाणे मेल्यावर पुन्हा देह, असे चक्र सुरू राहते.
बीजाचे स्वरूप बदलून झाड होते. पुन्हा झाड नाश पाहून त्यात बीजाचा अंतर्भाव होतो. असे कल्पच्या कल्प गेले तरी झाडाच्या जातीचा नाश होत नाही. याप्रमाणे कित्येक जन्माचे जन्म गेले तरी प्राण्याचे त्रिगुणत्व नष्ट होत नाही. म्हणून प्राण्याच्या वाट्याला आलेली ही श्रद्धा त्या दोन गुणांपैकी कोणत्या तरी एका उन्नत गुणाच्या अनुरोधाची असते. कदाचित शुद्ध सत्व गुणांचा जोर असेल तर त्याला ज्ञानाची इच्छा होते, पण त्याला दुसरे जे गुण आहेत ते प्रतिबंधक आहेत, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.